दिवशी. चला मित्रांनो, जायचं आपल्याला भरायला गाडी सोलापुरात. कालच आलो नसतं तर बरं झालं असतं. कारण सोलापुरातनंच बुकिंग आहे आता, सोलापूर टू हैदराबाद. चला, कारण आपण तिथनं आलो संध्याकाळी चार वाजता तिकडून आलो आणि संध्याकाळी साडेसहा वाजता बुकिंग आलं हैदराबादचं. आता वाजलेत आठ पन्नास, अकरा वाजेपर्यंत तिथं पोचायचं आपल्याला. चला तर मग. आज बघा कसं फ्रेश वातावरण आहे मंगळवेढ्याचं, पाऊस नाही सध्या. पण ते पंजाबराव डख साहेब म्हणते दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे, तर काय माहिती. सध्या तरी पाऊस नाही. आपण आलो सध्या मंगळवेढा सांगोल नाक्यावर. मुंगस गेलं बघा आडवं. आता जायचं डायरेक्ट युटर्न घेऊन हायवे हायवेच पकडू इथूनच, कशाला गावामध्ये जायला. सोलापूर हायवे आपला. सी एन जी तर काय भरायची गरज नाही, सी एन जी आहे. सी एन जी गाडी एकदम परवडती. जे डिझेल भा गाडीला भाडं आहे तेच आपले सी एन जी गाडीला भाडं असतं. लोक म्हणते सी एन जी लवकर भेटत नाही, त्याचे ॲप आहेत सी एन जीची. एक नवगती म्हणून ॲप आहे, त्या ॲपवर तुम्ही प्लॅन टाकायचा तुम्हाला कुठून कुठं जायचं आहे. समजा मंगळवेढ्यावर नागपूरला जायचं आहे तर मंगळवेढा टू नागपूर जाईपर्यंत किती पंप, कुठल्या गावात किती किती पंप आहेत ते सगळं आपल्याला दाखवते. आणि तुम्हाला कुठल्या पंपात सी एन जी भरायचं आहे ते स्टॉप ॲड करायचा त्याच्यामध्ये मॅपमध्ये. समजा आता तुम तुम्ही इथं मंगळवेढ्यात भरला, तुमची गाडी अडीचशे किलोमीटर जाते, तर आपण दोनशे किलोमीटरवर कुठला पंप आहे बघायचा आणि तो स्टॉप ॲड करायचा. परत तिथला हे लोकेशन संपलं की ॲटोमॅटिक पुढचं लोकेशन चालू राहतं आहे आपलं नागपूरचं. परत तुम्हाला अजून कुठं भरायचं असेल तर ते स्टॉप ॲड करायचं. तर असं आहे, काय अडचण नाही सी एन जी गाडी घ्याय घ्यायला. नवीन कोण गाडी घेत असेल तर सी एन जी गाडीच घ्या, मी तर म्हणतो. तसंही आता डिझेल गाड्या आठ वर्षात चालणार आहेत फक्त.
नवीन गाडी तुम्ही घेतली डिझेल की आठच वर्ष चालणार. आठ वर्षानंतर तुमची गाडी स्क्रॅप मुंबईमध्ये. गावाकडे चालवू शकता, कदाचित गावाकडचा पण नियम काही दिवसांना बदलू शकतो. त्यामुळं गाडी नवीन घेताना सी एन जी घ्या, petrol plus C N G. आपण लागलोय आता नत रत्नागिरी रत्नागिरी हायवे. पंच्याण्णव रुपये टोल आहे, नव्वद नव्वद. आणि सिटीतनं जायचं म्हटलं तर अजून साठ रुपये वाढतंय. आपण काही सिटीतनं जात नाही, direct bypass Solapur Pune highway. आपल्याला गाडी भरायची अक्कलकोट रोडला. चला मग भेटू लोकेशनवर. इसगावचा टोल नाका आला बघा, नव्वद रुपये टोल आहे. टोल हुकवायचा एक रस्ता आहे बरं का इकडून, पण आपल्याकडे टाईम नाही आणि त्यात पाऊस पण झाला. टोल हुकवायला जायचो, गाडी काही चिखलात, तिकडं हजार रुपये जातील ट्रॅक्टरला. त्यामुळं म्हणलं चला नव्वद रुपये जाऊ दे गेलं तरी, पण आपण टायमात पोचत. आलो बघा सोलापूर पुणे हायवे, बायपासवरून उतरूया पुणे हायवेला. अजून इथून आपल्याला तीस किलोमीटर जायचं, पंचवीस ते तीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटर असं अक्कलकोट रोडला. टोल रोड समाप्त झाला. लागलो पुणे सोलापूर हायवे. अक्कलकोट रोडला लागलोय बघा. कुठलं मंदिर आहे की अक्कलकोट रोड.
पंधरा किलोमीटर अजून जायचं आहे आपल्याला. लोकेशनला पोचलोय बघा, त्या तिकडे जायचं आहे, पण तिकडे जायला रस्ताच नाही, इथं चिखल आहे. बघू त्यांचा माणूस यायला लागलाय कंपनीचा, काय म्हणतोय बघू.
ನಾವೊಂದ್ ನೀವೊಂದ್ ಅನ್ಲಿಕ್ಕೆ ಅಲ್ಲಿ ಅನ್ನೋದು.
आणि ह्या ठिकाणी आपली गाडी अडकली बघा. गाडी पुढं पण जायना आणि मागं पण जायना, चिखलात गवतामुळं स्लिप व्हायला लागली. एकाला बोलवलं गाडी ढकलायला तर नाही ढकलत म्हणलं, गेला बाईकवाला.
लोकेशन है आपका.
और ये पूरा कीचड़ है, गाड़ी भी कीचड़ में फंस रहा है. ये ऐसे रास्ते से नहीं जाएगा मेरा गाड़ी, पूरा कीचड़ है. दिवसभर जाऊन झोपलो बघा ऑफिसमध्ये आणि आता उठून चाललोय मेवण्याच्या घरी. भाडं कॅन्सल झालं ते दुपारी चिखल चिखल असल्यामुळं गाडी आपली चिखलातनं जायना, तुम्ही बघितलंच असेल व्हिडिओमध्ये. आणि तिथं कोणच नाही, मी एकटाच. जरी गाडी अडकली तरी एक गाडी आली होती, त्याला म्हणलं जरा नाही म्हणलं गेला मागं. गाडी आपली व्यवस्थित आहे. इथं मंदिर आहे बघा सोलापुरात, घराच्या बाहेरच आहे. बारा महिने सेवा असते याची, संकष्टी चतुर्थी. आणि आत आलो बघा, परी अभ्यास चालू आहे. काय करत कुठलं बिस्किट आहे?
येणारच, पण तू मला खोटं पाडलंस. चार चार वेळा मी सांगत होते की समर एक वेळेस स्वतःकडे दुर्लक्ष.
लिटिल हार्ट.